बातमी गुन्हेगारी विश्वातून. atm च्या सुरक्षा रक्षकानं आपल्याच कंपनीच्या मॅनेजरला तुफान मारहाण केली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नाशिकच्या टाकळी रोडवरती हेमंत बनकर हा सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. गोपारियाज मार्शल सिक्युरिटी एजन्सीनं त्याला नोकरी दिली आहे. या कंपनीनं मॅनेजर हेमंत पाटील हे नाशिकचं काम बघतात. सुरक्षा रक्षक हेमंतनं पायात बूट घातले नाहीत याबद्दल मॅनेजरनं त्याला जाब विचारला आणि याच रागातून सुरक्षा रक्षक हेमंत बनकरनं आपल्या भावाला बोलावून मॅनेजर हेमंत पाटील यांना बेदम मारहाण केली आणि अपहरणही केलंय. त्यानंतर पोलिसांनी आरोपी हेमंत बनकर आणि त्याच्या भावाविरोधात गुन्हा दाखल केलाय.
आरोपीकडे असलेल्या मोबाईल नंबरवर फोन करून पोलिसांनी आरोपींचा आणि फिर्यादीचा शोध घेतला आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे. पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे अपराध क्रमांक एकशे सदोतीस ऑब्लिक सोळा कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल असून या गुन्ह्यात पुढील तपास सुरू आहे.